सर्वांनी घोषणा द्यायच्या. राजर्षी छत्रपती शाहू महाराज की. आवाज येत नाही. राजर्षी छत्रपती शाहू महाराज की. राजर्षी छत्रपती शाहू महाराज की. घोषणा द्यायच्या बरं का सर्वांनी. राजर्षी छत्रपती शाहू महाराज की. राजर्षी छत्रपती शाहू महाराज की. राजर्षी छत्रपती शाहू महाराज की.
आज आपण 26 जून 2024 रोजी धाराशिव या ठिकाणी राज्यश्री शाहू महाराज, जे की आरक्षणाचे जनक आहेत, अस्पृश्यता नष्ट करणारे एक महामानव आहेत, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना स्कॉलरशिपसाठी मदत केली, महात्मा ज्योतिराव फुले यांना गुरु मानलं आणि असे महामानव हे बहुजन समाजाचे एक आदर्श आहेत. या महाराजाच्या जयंतीच्या निमित्ताने कृती स्मृती की राज्यश्री छत्रपती शाहू महाराज स्मारक समितीचे अध्यक्ष या ठिकाणी बलराजजी रणवे सर आहेत, या ठिकाणी तांबे सर आहेत, शिंगाडे सर आहेत. आपण त्यांना विचारूया, आज त्यांनी एक कार्यक्रम घेतला आहे राज्यश्री शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने. आज काय काय उपक्रम राबवलेले आहेत, ह्या स्मारक समितीला कोण कोण मदत देणार आहे, राज्यश्री शाहू महाराजावर महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ नेमकं काय करणार आहे धाराशिवासाठी, हे आपण सर्व काय विचारणार आहेत. अध्यक्ष बलराजजी रणवे साहेब, नेमकं आजचे जे कार्यक्रम आहे त्याचे उपक्रम काय काय राबवलेले आहेत, काय सांगाल?
सर्वांना जय शिवराय. आज लोकराजे राज्यश्री छत्रपती शाहू महाराज यांची जन्मोत्सव आहे. या जन्मोत्सवाच्या मी प्रथमतः सर्वांना शुभेच्छा देतो. या जन्मोत्सवाच्या निमित्तानं आज शहरामध्ये त्यांच्या चौकामध्ये, राजे शाहू महाराज चौकामध्ये आज जयंतीचं आयोजन केलेलं होतं आम्ही. त्यामध्ये रक्तदान शिबिर, अपंगांना साहित्य वाटप असे विविध सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये आम्ही सरकारकडे काही छोट्याशा मागण्या केलेल्या आहेत की लोकराजे आहेत, हे छत्रपती शिवाजी महाराजांचे वंशज आहेत आणि या महाराष्ट्राच्या जडणघडणीचे प्रमुख आहेत, आरक्षणाचे जनक आहेत, शिक्षणाचे जनक आहेत. अशा लोकराजाला भारतरत्न पुरस्कार आजपर्यंत का दिला नाही, तो एक द्यावा. आणि शासकीय सेवा मध्ये जी काय शासनानं सुट्टी जाहीर करावी आणि या स्मारक या ठिकाणी जे भव्य दिव्य स्मारक उभा करत आहोत आम्ही, त्या स्मारकासाठी शासनाने एक भरघोस निधी आम्हाला द्यावा.
तुम्ही शासनाला काय मागितलं, कुणाला मागितलं? आता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, काय मागणी केली कृती समितीच्या माध्यमातून?
हो, आम्ही माननीय तानाजीराव सावंत साहेब पालकमंत्री आहेत आपले, त्यांना आम्ही मागणी केलेली आहे. या स्मारकाचा 6 कोटी खर्च आहे, प्रवेशद्वार आहे, मोठं स्मारक होणार आहे आणि ते सगळं काम दगडामध्ये होणार आहे, दगडी काम राहणार आहे सर्व.
बर बर. इथल्या धाराशिवचे जिल्हाध्यक्ष जे आहेत आता एकनाथ शिंदे गटांचे, शिवसेनेचे, त्यांच्याकडे काय मागणी केली आपण?
हो, आम्ही त्यांनाही मागणी केलेली आहे की आपण पालकमंत्री साहेबाला, मुख्यमंत्री साहेबांना विनंती करावी आणि लवकरात लवकर इथं निधी द्यावा. याचबरोबर
कागदपत्री मान्य मागणी केली का तोंडी मागणी?
हो, नाही नाही, मग कागदोपत्री आम्ही मागणी केली आहे. तानाजीराव सावंत साहेब स्वतः आलेले आहेत या ठिकाणी.
तर जिल्हाध्यक्ष सुरजजी साळुंके आहेत एकनाथ शिंदे गटांचे, त्यांच्याकडे लेखी निवेदन दिले असं तुम्ही म्हणतात, पण हा चौक जो आहे मागील 20 ते 25 वर्षापासून मी पाहतोय, कदाचित 30 वर्ष सुद्धा झाले असेल, मग पुन्हा डेव्हलपमेंट झाले, पण 30 वर्ष या चौकाकडे जी निवडून जाणारे खासदार आहेत, आमदार आहेत, नगरसेवक आहेत या भागातले, हे लोकांनी या चौकाकडे एक बहुजनाचा राजा 1902ला या राजानं अस्पृश्यांना आरक्षण दिलं साहेब, या राजानं अस्पृश्यता नष्ट केली. गंगाधर कांबळे नावाच्या एका अस्पृश्य व्यक्तीला हॉटेल टाकून दिलं चहाचं, आणि स्वतः राजानंच पहिला चहा प्याला. मी चहा प्यायल्यावर हे ब्राह्मण जे जातीयता करतात त्या ब्राह्मणाच्या शिष्टमंडळाला नाविलाजानं चहा प्यावा लागला. म्हणजे अस्पृश्यता नष्ट करण्याचं काम पहिलं काम राज्यश्री शाहू महाराजांनी केलं. आणि त्या राजाकड या जिल्ह्यातून निवडून जाणारे माणसं या चौकाकडे दुर्लक्ष करतात. राजाकडे जर दुर्लक्ष करीत असतील, अण्णाभाऊ साठे चौकाकडे दुर्लक्ष करत असेल, जिजाऊ चौकाकडे दुर्लक्ष करीत असतील, संत गाडगे महाराजाकडे जे दुर्लक्ष करीत असेल, या सर्व महामानवाकडे दुर्लक्ष करणारे खरेच राजकीय नेते या महामानवावर प्रेम करतात काय आणि प्रेम करतील काय?
त्यांचं प्रेम कधीच नव्हतं. ते फक्त मताचे राजकारणी आहेत सर्वच, सगळ्याच पक्षांचे. आजपर्यंत मागण्या वारंवार करत आलेलो होतो आपण. स्वतः संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांनाही मी या स्मारकासाठी पत्र दिलेलं आहे खासदार असताना. त्यांनीही काय करू शकलेले नाहीत. बाकीच्याकडून काय अपेक्षा करावी?
बरोबर. आता महाराष्ट्रामध्ये एवढा
आता बोलायची गोष्ट झाली तर आपले स्थानिकचे आमदार कैलास पाटील यांनी 25 लाख रुपये निधी मंजूर केला आहे. राणादादा यांनी अधिवेशन झाले की या स्मारकासाठी निधीचं पत्र देणार आहे, ते राज्यसभेचं पत्र ते देतो म्हणलेले आहेत कोणाकडून घेऊन. त्यांचाही निधी लवकरच आपल्याला उपलब्ध होणार आहे. आणि पालकमंत्री साहेबांनीही आश्वासन दिलेलं आहे की बाबा मी या स्मारकासाठी शासनाच्या मार्फत नगरविकास खात्यामधून या स्मारकाला निधी उपलब्ध करून देतो.
आता हे जी आता मागचे स्मारक दाखवलेत, कमानी दाखवल्यात, इथलं सुशोभीकरण दाखवलंय, हे सुशोभीकरण कधीपर्यंत करणार आहेत असा शब्द तुम्हाला दिला या लोकांनी?
हो. आम्ही आता पुढच्या महिन्यामध्ये या ठिकाणी काम चालू करणार आहोत.
बर बर.
हो. 25 लाखाचा निधी आम्हाला आलेला आहे, तर त्या 25 लाखाच्या निधीमध्ये आम्ही काम चालू करत आहोत. कैलास पाटलांचा, आमदार कैलास पाटलांचा निधी आलेला आहे, तर ते निधीचं काम आम्ही ताबडतोब मार्गी लावत आहोत.
या अगोदर
त्याचबरोबर आम्हाला राज्यसभेवरच्या खासदार फौजिया खान ताईंनी पण आम्हाला पत्र देण्याचं आश्वासन दिले आणि या अधिवेशनामध्ये त्यांचंही पत्र आम्हाला मिळून जाईल.
बर, आता 1-2 महिन्यामध्येच आचारसंहिता लागणार आहे.
हो.
2-3 महिन्यामध्ये आचारसंहिता लागणार आहे. त्याच्या अगोदर सगळी प्रक्रिया तुम्हाला पूर्ण करून संबंधित आमदार असतील, खासदार असतील, ते करून देणार आहेत का? नाहीतर पुन्हा अजून आचारसंहितेमध्ये जर पेंटिंग पडलं तर असंच झाला, खासदारकीच्या बाबतीमध्ये असंच झालं. 632 कोटी रुपये उस्मानाबाद जिल्हा विकासासाठी आणले म्हणून बोर्ड लावले राणा जगजितसिंह पाटलाने. शहर विकासासाठी 140 कोटी रुपयाचा निधी आणला म्हणून बोर्ड लावले. शहरामध्ये एकही काम सक्सेस झालं नाही, निधी नाही अगर काम नाही. तसं राज्यश्री शाहू महाराजाला होईल का असा संशय जनतेचा आहे. तर आचारसंहितेच्या अगोदर वर्क ऑर्डर तुमच्या हातात पाडून घेणार का?
नाही, आमची ही जबाबदारी आहे ते करून घेणं. त्यांनी पत्र दिले, त्याची जबाबदारी आमची सुद्धा तेवढी जबाबदारी आहे. त्याचा पाठपुरावा करून लवकरात लवकर काम चालू करणं ही आमची सुद्धा जबाबदारी आहे. त्यांनी पत्र दिलं, निधी दिला म्हणजे त्यांचं काम संपलं असं नाही. आमची सुद्धा समितीची सुद्धा जबाबदारी आहे की ती लवकरात लवकर आम्ही ती मार्गी लावणं.
आता
आणि आम्ही ते पुढच्या महिन्यामध्ये या ठिकाणी भूमिपूजनाचा कार्यक्रम करणार आहोत.
या ठिकाणी शहरामध्ये अण्णाभाऊ साठे चौका अर्धवट राहिला, क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवेंच्या चौकाच्या पाठीमागं पत्रे लावून 2004ला तो चौक स्थापन झाला, पण तिथल्या संबंधित माणसानं 2004ला त्यांना अडवलं नाही त्या चौकाला, तिथं त्याचा मावेजा घेतला नाही का? आता पत्रे लावलेत, आता पत्रे लावून त्या चौकाला अडचण आणण्याचा प्रयत्न आहे. तुम्ही या महामानवासाठी काय करणार, तुमची कृती समिती?
नाही नाही, आम्ही आजपर्यंत सामाजिक क्षेत्रामध्येच काम करत आलेलो आहोत आणि इथून पुढेही सर्वच महामानवासाठी आम्ही काम करत राहणार आहोत. आणि तिथंही लहुजी चौकाचा जो विषय आहे तर तिथंही आम्ही त्या बांधवाबरोबर पाठीला पाठ लावून आम्ही त्यांच्याबरोबर उभे राहणार आहोत.
बर, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज असताना आता खासदार 26 निवडून मराठ्याचे गेलेत खासदार, तरी सुद्धा आरक्षणासाठी मराठा समाजाचे 42 पोरं तरुण मेलेले आहेत. आज 10 तारखेला धाराशिवामध्ये जरांगे पाटील येणार आहेत असं कळत आहे. तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीला तुम्ही काय सांगाल बाबा की आतापर्यंत शिवछत्रपती शिवाजी महाराजांची शपथ खोटी खाल्ली आणि त्यांना आरक्षण देतो म्हटले, दिलं नाही, वेगळंच आरक्षण दिलं. आणि जरांगे पाटील साहेबांचा सगळे सोयऱ्यांचा त्याच्यात नोंद करा, सगळ्या सोयऱ्यासह आरक्षण द्या अशी मागणी आहे. दुसरीच मागणी दिली, काय म्हणाले याच्यावर? आणि आरक्षणाच्या बाबतीत राज्यश्री शाहू महाराजाच्या 1902ला जे आरक्षण दिलंय त्या राजानं, तसा कोण राजा होईल का मराठ्यांना? पिछड्या समाजाचा मराठा समाज आज दारिद्र्य जीवन जगतंय. जे के ज्या मराठ्याने बहुजन समाजाला जगवण्याचं काम केलं एका काळी, त्याच मराठा समाजाला आज जगण्यासाठी आरक्षणाची गरज पडली. 26 खासदार असताना, मुख्यमंत्री असताना मराठ्याचे काय सांगाल याच्यावर? व्यथा वाटते मला.
दुर्दैव आहे, सर्व मराठ्यांचं दुर्दैव आहे. काय बोलावं यांना, कारण 1980-82ला अण्णासाहेब पाटलांनी स्वतः या सरकारचा निषेध करून स्वतःला संपवून घेतलं. आज 42 नाही तर 53 मुलांचं बलिदान गेलेलं आहे. मागच्याच 8 दिवसापूर्वी आपल्याच तालुक्यातील प्रसाद देटे म्हणून हा युवकानं फेसबुक लाईव्ह करून, तो युवक इतका मराठा समाजासाठी धडाडीनं काम करायचा, त्या युवकानं स्वतः फेसबुक लाईव्ह करून आयुष्य संपवलं. आयुष्य संपवू नका, माझी विनंती आहे सर्व मराठा बांधवांना. आपलं आयुष्य संपवून आपलं कुटुंब रस्त्यावर येणार आहे. राजकीय लोकांचा काहीच ह्याच्यामध्ये होणार नाही. पण जी उदासीनता या सरकारमध्ये आहे आणि प्रत्येक सरकारनं तेच केलं आहे. 2004पासून 2009लाही आरक्षण दिलं गेलं, 16% आरक्षण दिलं गेलं, तेही फसवं आरक्षण दिलं गेलं, जे कायद्यात बसतच नाही बाबासाहेबांच्या, ते आरक्षण दिलं गेलं. त्याच्यानंतर 2019लाही आरक्षण दिलं गेलं, दुसऱ्या सरकारनं दिलं गेलं, तेही बसलं नाही, कारण ते कायद्यात बसतच नव्हतं, तरी पण दिलं आणि फसवलं समाजाला. तिसरं आरक्षण आता शिंदे साहेबांनी दिलंय, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, यांनी 10%चं आरक्षण वाढीव दिल्याचा प्रयत्न केला आहे, तेही कायद्यात बसत नाही. म्हणजे ही सरळ सरळ राजकीय मंडळी सर्वच्या सर्व फसवेगिरी आहेत. म्हणून आता आमचा ह्यांच्यावर विश्वास राहिलेला नाही. आमचाच नाही तर जवळजवळ सर्वच जनतेचा, सर्वच समाजाच्या जनतेचा कुठल्याच सरकारवर, राजकीय लोकांवर विश्वास राहिना गेला आहे. म्हणून 13 तारखेपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील यांनी वेळ दिलेली आहे सरकारला. एक महिन्याची वेळ मागितली, एक महिन्याची वेळ दिलेली आहे. आणि एक महिन्याच्या वेळेमध्ये जर 13 तारखेपर्यंत निर्णय जर नाही घेतला तर मग जे खासदारकीला झालेलं आहे पाडायचं काम, तर आता 288 मुस्लिम बांधव, दलित बांधव एकत्र होऊन 288चा नारा देऊन स्वतंत्र सरकार स्थापन करतील.
आता मध्यंतरी नवनिर्वाचित खासदार ओमराजे निंबाळकर यांनी म्हटले की बाबा 50%च्या पुढं आरक्षणाची मर्यादा वाढवली पाहिजे, याच्यावर फार वादळ उठलं गेलं. एका सांजेच्या सुरवशे नावाच्या कार्यकर्त्यांनी सुद्धा ओमराजे निंबाळकरला फटकारलं की बाबा तुम्ही या भानगडीत पडू नका, कारण आरक्षण मागता आम्ही 50%मधून, पुढचं 50%च्या पुढचं जे आरक्षण आहे ते मागण्यामध्ये आयुष्य जाईल आमचं. या बाबतीमध्ये काय सांगाल? खासदार साहेबांच्या भूमिकेवर.
प्रथमतः तर खासदार साहेबांचा निषेध की त्यांना मग आणखीन घटनेची जाणीवच नाही.
बर.
पहिली गोष्ट म्हणजे जे टिकणार नाही ते मागणी करायला लागलेत, म्हणजे हे सरळ सरळ मूर्खात काढायला लागलेत.
पण ते म्हणाले मी संसदेमध्ये जी मुद्दा मांडला तोच पुढे मी रेटायलोय असं म्हणले.
दुसरी गोष्ट, कशाचा मान नाही नाही नाही, त्यांचं म्हणणं एकच आहे की मी 50%च्या वरी कायदा करा. 50%च्या वरचा कायदा करताच येत नाही. 50%च्या वरी आरक्षण वाढविणे ही शक्यच नाही.
मग मी 50%च्या पुढं मागितलंय, ही माझ्या संसदेमध्ये मी सुद्धा ही मुद्दा मांडलेला आहे, तोच पुढं मी मुद्दा रेटायलोय असं त्यांचं मत आहे.
तो समाजाला फसवत आहेत, समाजाला फसवत आहेत ते.
मग तुमचं काय असं? मग तरी सुद्धा तुम्ही 3,29,746 मतांनी निवडून दिलं.
नाही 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 नाही, त्यांनी त्यांनी आता निवडून आल्यानंतरची भाषा बदललेली आहे ती. निवडून आल्यानंतरची भाषा बदललेली आहे त्यांनी. आमची मागणी आणि मराठा समाजाची आणि मराठा समाजाला सहकार्य करणाऱ्या सर्वच जाती धर्माची मागणी काय आहे, 50%च्या आतून, आणि ती बी जी ओबीसीची आहे, जी कुणबी प्रमाणपत्र दिलेले आहेत, जी कुणबी आहेत, पिढ्यानुपिढ्या जात जाणारा मराठा समाज हा कुणबी आहे, ते मान्यच करावं लागेल.
कैलास पाटीलला एक चांगला आमदार म्हणून ते सुरवशी म्हणाले आणि कैलास पाटीलला शेतकऱ्यांचा पोरगा आणि सगळ्यांनी मदत केली, कैलास पाटलांचं चारित्र्य चांगलं आहे, तुम्ही भूमिका बदलली असं खासदाराला तो तर दत्ता सुरवशे नावाचा कार्यकर्ता काहीतरी आहे, आडनाव म्हणजे नाव चुकीचं असेल पण सुरवशे सांजेचा कार्यकर्ता आहे, तर त्यांचं मत आहे की कैलास पाटलामुळे तुम्हाला सपोर्ट झालाय पण तुम्ही भूमिका बदलली म्हणून निषेध आहे, सुधरा म्हणले.
हे बघा, एक लक्षात घ्या, ह्याच शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे पक्षानं पहिली भूमिका काय मांडली आहे, ह्या मुका मोर्चा म्हणून ह्याला संबोधित केलं. त्यावेळेस त्यांची भूमिका स्पष्ट झाली की ह्या समाजाला त्यांनी हीन केलं, बरोबर, ज्या मुका मोर्चाला मुका मोर्चा म्हणून केलं त्यांनी. दुसरी गोष्ट, कालही संजय राऊत यांचं स्टेटमेंट आहे की आम्ही कुणाच्या ताटातलं घेऊ नका, म्हणजे ह्यांना जाणीव आहे सगळी. आणि आपले ते खासदार ते सांगत आहेत की 50%च्या वरचं आरक्षण द्या. मग आमदाराची भूमिका काय असेल आता हे तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आम्ही कसं समजायचं की आमदाराची भूमिका 50% त्यांनी जाहीर करावं.
मग
आमची विनंती आहे कैलासदादा आमदारांना की त्यांनी 50%च्या आतून आणि सगळे सोयऱ्याचा निर्णय पास करून ते बी ओबीसी मधून आरक्षणाचा त्यांनी उद्याच्याला पत्रकार परिषद घ्यावी आणि निर्णय जाहीर करावा.
मग
आमच्या त्यांच्या पाठीमागे आम्ही सर्व समाज जातो.
मराठ्याच्या पाठीमागे आहेत किंवा नाही ही भूमिका खासदारांनी स्पष्ट करावी अशा पद्धतीची त्यांची मागणी आहे. तुमची मागणी काय?
खासदाराची आमची आता मागणी राहिलेलीच नाही. खासदाराचा आम्ही निषेध केलाय. ते खासदार आता ते संपलेले आहेत मराठा ह्याच्या विषयातून. आता आमची एवढीच मागणी आहे की आमदार साहेब आहेत त्यांनी 50%च्या आतून, ती पण ओबीसीतून सगळे सोयऱ्याचा पास करून आरक्षणची त्यांना मागणी मान्य आहे का एवढंच त्यांनी सांगावं.
मुद्दा क्लिअर जर केला आणि मराठ्याच्या बाबतीमध्ये त्यांची भूमिका बदलली तर काय भूमिका राहील तुमची?
हो, त्यांची बदल तर मग 2 महिन्याचे जे इलेक्शन आहे त्यांची भूमिका बदलून जाईल.
बर बर.
तर या ठिकाणी बलराजजी रणदिवे साहेब आहेत. या महाराष्ट्रामध्ये पुन्हा राज्यश्री शाहू महाराज मराठ्यासाठी तयार होईल का, की जे अस्पृश्यासाठी शाहू महाराजांनी 1902ला आरक्षण दिलं, त्याच पद्धतीनं आज जी आरक्षणासाठी मराठा समाजामधले 52 कार्यकर्ते, तरुण पिढीतले शिकलेले पोरं आज शहीद झालेले आहेत. ही भूमिका पोरावानी हातात घेऊ नये, आपलं जीवन संपू नये, अशा पद्धतीचं आव्हान बलराजजी रणदिवे साहेबांनी केलेलं आहे. बघूया या समाजासाठी दानशूर नेता, दानशूर राजकारणी, मुख्यमंत्री असतील, खासदार असतील, मुख्यमंत्र्यांनी ही भूमिका घेतली पाहिजे. ते राजर्षी शाहू महाराजांची 1902ची आरक्षणाची भूमिका मराठा समाजासाठी घेतील का, हे पाहूया आपण येणाऱ्या काळामध्ये. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. आपण थांबूया या ठिकाणी. असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.